अ, नमस्कार मित्रांनो, उद्या आपल्याला हेदुटणे येथे कैलासवासी रघुनाथ कालन्ने क्रीडांगणावरती आपल्याला अ, जायचं. संपूर्ण गाडा मालक असतील, बैलप्रेमी असतील, अ, तिथे जाऊन आपल्याला एक अ, अ, जो जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झालेला आहे ना, तिथे श्रद्धांजली म्हणून आपला एक मोर्चा काढायचा आहे. तर अ, गाडा मालक संपूर्ण जमलेले आहेत अ, क्रीडांगणावरती. तर चला जाऊन तुम्हाला लोकेशन पण दाखवतो. डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन आहे, कमेंट सेक्शनमध्ये लोकेशन आहे. बाकीचं तुम्हाला अ, जी माहिती आहे ना, आता मिलिंद शेठ आणि अ, संदीपभाई माले आहेत ना, ते देतील.
बरं आवाज.
अ, तर मित्रांनो, अ, अत्यंत अर्जंटमध्ये ज्या अ, जे काय आपल्या देशासाठी म्हणजे अ, जी लोकं शहीद झाली जम्मू काश्मीरमध्ये, त्याच्यासाठी एक बैलगाडा क्षेत्रातून काहीतरी आपल्याला करण्याचा अ, एक बैलगाडा संघटना म्हणजे आपले मुंबई पालघर, अ, ठाणा रायगड असू द्या, अ, संपूर्ण बैलप्रेमी सेवाभावी संस्थेने काहीतरी निर्णय घेतले. अ, दादांशी आपण बोलणार. अ, मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, अ, कसं काय असणार आहे उद्याचं नियोजन आणि काय सांगाल या बैलगाडा प्रेमींना?
आज अ, आपल्या संपूर्ण देशावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सर्वप्रथम तर मी अ, जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जे आपले लोक शहीद झाले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करेल. आणि अ, बेळगाम येथे जो हल्ला झाला आपल्या हिंदू बांधवांवरती आणि देश बांधवांवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मृत्यू पावले, त्याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण देश एक निषेध म्हणून सगळीकडे अ, आपापल्या अ, अ, जिल्ह्यामध्ये आपापल्या अ, एरियामध्ये आपण अ, निषेध न- नोंदवतो. तसंच आमच्या बैलगाड्या संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माळी, आमचे अ, जेवढे पदाधिकारी आहेत, आवी अभिषेक पवार असतील, पप्पू शेठ पाटील असतील, आमचे इकडचे उसाटणा उमारली, आमचे ठाणा रायगड पालघरची जेवढी मंडळी असेल त्यांनी डिसिजन घेऊन संदीपभाई माळी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही बैलगाड्या संघटनेने अ, उंबार्ली गाव ते ग्राउंड आहे आपला रतनबुवा चषक ग्राउंड आहे लोढाच्या समोर, तिथे सगळ्यांनी सकाळी नऊ वाजता जमून आम्ही सर्व आपापल्या बैल अ, गाड्यांसोबत आम्ही इथे मैदानात जमणार आहे आणि एक श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आणि निषेध म- मोर्चा क- अ, यांच्या विरोधात आम्ही इथे एकत्र जमून मोर्चा काढणार आहे.
अ, दादा, खरं तर आपली ही संघटना आहे ना प्रत्येक गोष्टीमध्ये सक्रिय आहे बघा. अ, लोकांची स- म्हणजे आपल्या ड्रायव्हरांची सेफ्टी असू द्या, नंदींची सेफ्टी असू द्या किंवा अ, देशामध्ये ज्या काही घडामोडी होतील त्यामध्ये संपूर्ण म्हणजे जबाबदारीने आपली संघटना काम करते.
बघा, या संघटनेमध्ये सर्व धर्म आहेत, अ, सर्व धर्माची लोक आहेत, कारण की ह्या बैलगाडा संघटना एक अ, संघटना न बोलता हा एक परिवार आहे महाराष्ट्रातला. जिथे जिथे गोरगरिबावरती अन्याय होतो, जिथे जिथे अ, अ, कुठल्या आपल्यावरती संकट येते तिथे ही संघटना आमच्या अ, सगळ्या अ, संदीपभाई माळी यांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वसामान्य बैलगाडा मालक प्रत्येकजण एकजुटीने एक ताकदीने त्यांच्यासोबत उभं राहून त्यांना मदतीची हाक देतो. आणि जिथे जिथे असं काही आमच्यावरती जेव्हा आमच्या देशावरती जेव्हा संकट येतील म्हणून आम्ही देशप्रेमी, आम्ही बैलप्रेमी, प्रत्येक गोष्टीची मात द्यायला आम्ही प्रत्येकजण उभा असतो एकमेकांसोबत.
अ, दादा, उद्याचं म्हणजे कसं काय असणार आहे या अ, आपण आता बघतोय अ, रतनबुवा स्मृती चषक ज्या अ, भूमीवरती झाला, ज्या ग्राउंडवरती झाला आहे, तिथेच आपल्याला जमायचं आहे. अ, कितीचं टायमिंग वगैरे सांग अ, सांगितलं आहे आणि गाडा मालकांना काय सांगाल?
प्रत्येकाला सात वाजता अ, आपापल्या घर सोडा सोडायला आमचे अध्यक्ष संदीपभाई माळी आणि संघटनेमार्फत सगळ्यांना आदेश दिलेले आहेत आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या जे जे लांब राहतात, कोण जवळ राहतात, पण नऊ वाजता शार्प इथे पोहोचून शांततेपूर्वे आम्ही इथून शांततेने आमचा निषेधचा मोर्चा आम्ही इथून काढणार आहे. परंतु आम्ही हेडुसन हेडुसन सॉरी हेडुसन गावापर्यंत आम्ही अ, तिथपर्यंत मोर्चा काढणार आहे आणि निषेध मोर्चा म्हणून आम्ही अ, पाकिस्तानच्या विरोधात जाहीर निषेध त्यांचा करणार आहे, कारण की हे जे कृत्य आहे हे कृत्य परत घडू नये आणि अ, जे आमचे जे भाऊबंद दुःखी मृत्यू पावलेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करणार आहे.
अ, दादा, या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी व्हाल, काय सांगाल? या बैलप्रेमी अ, लोकांना बोला किंवा गाडा मालकांना, कोण कोण सहभागी होणार त्या मोर्चामध्ये?
पूर्ण महाराष्ट्रातले सर्व बैलगाडा मालक इथे सहभागी होतील. ठाणा, रायगड, पालघर, आणखीन दुसरे आमचे बैलगाडा प्रेमी असतील, कारण की हा अ, कुठल्या अ, अ, जिल्ह्यापुरता किंवा कुठल्या शहरापुरता हा मुद्दा नाही, हा देशाचा मुद्दा आहे. जेवढं जेवढं आमच्या संघटनेमार्फत आम्ही आव्हान होईल तेवढे तेवढे ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे, आमचा ठाणा, रायगड, पालघर पूर्ण जेवढ्या ज्याच्या दाव आमच्या दावणीला जेवढी जेवढी ज्यांची ज्यांची बैलगाडा मालक आहेत, जे बैल आहेत, सगळे आम्ही इथे घेऊन उपस्थित राहणार. ज्यांना ज्यांना तुमच्या यूट्यूबमार्फत मेसेज पोहोचेल त्यांनी आमच्या ह्या सहभागी व्हा, कारण की हा देशाचा विषय आहे आणि अ, प्रत्येकजण सहभागी होऊ शकतो याच्यामध्ये.
अ, बरोबर दादा, आज बघतोय आपल्या अ, देशासाठी म्हणजे जे शहीद झालेले आहेत, अ, याच्या अगोदर पण बरेचसे असे देशासाठी सैनिक शहीद झालेले आहेत, पण असा भ्याड हल्ला होतो तेव्हा कुठं ना कुठंतरी आपला जे लोक असतात ना, म्हणजे आपल्यासारखी सामान्य लोक, त्यांना पण अ, कुठेतरी आपला जीव स्वतःचा गमवावा लागतो. त्यांना एक चांगली श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा संपूर्ण मोर्चा असेल. दादा, अजून काय सांगाल अ, या संपूर्ण लोकांना?
बघा, अ, आपण आता हे जे आयुष्य जगतोय हे तर आपले वीर शू- शूरवीर जे आहेत आपल्या देशाच्या रक्षण करतात त्यांच्यासाठी आहेत. खरं तर आपण त्यांच्यासाठी जेवढं करावं तेवढं कमीच आहे, कारण की आपण हा जे जगणं आपण जगतोय, कारण की त्यांना खरंच मनापासून मी सल्यूट करतो, कारण की ते वीर शूर आपले आहेत, त्याच्यामुळे आपण हा सगळ्या गोष्टी करतोय. आणि मी आपल्या अ, याच्यामार्फत तुमच्या यूट्यूबमार्फत सांगू इच्छितो, जेवढी संघटनेमध्ये आमची जेवढी मंडळी आहेत सगळे आमचे बैलगाडा मालक आहे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबात प्रत्येकजण नियोजन करण्याचा प्रयत्न करतो. जी जी संघटनेमार्फत आव्हान होते प्रत्येकजण आपल्या बा आपल्या बाजूने मदत करण्याचा प्रयत्न करतो, कारण की हा एकट्याचं काम नाही, हा सर्वांचं काम आहे. म्हणून एकत्र मिळून आम्ही प्रत्येक हा अ, अ, प्रयत्न करत असतो का यशस्वी कसा व्हावा त्याच्याबद्दल.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, ग्राउंड बघू शकता, भला मोठा असा ग्राउंड आहे जिथे आपला रतनबुवा स्मृती चषक म्हणजे एक मोठी स्पर्धा व्हायची ना, तिथेच आपल्याला जमायचं आहे. बघा, खूप मोठं ग्राउंड आहे, इथेच आपल्या अ, रोडच्या बाजूलाच आहे. कोण कोणी अ, कोणी नाका आणि हेदुटण्याच्या मध्ये जो गेट लागतो ना, त्या हायवे हायवेच्या बाजूलाच आहे. तर अ, चला रस्ता येण्यास तुम्हाला दाखवता. ते संपूर्ण ग्राउंडमध्ये आपल्याला जमायचं आहे आणि या मोठ्या संख्येने आणि देशासाठी एक अ, नक्कीच आपला एक काहीतरी योगदान असावा. तर एक अ, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आपण सगळी जमूया या मैदानामध्ये आणि आपल्या ज्या शहीद अ, भारतीय नागरिक होते, निष्पाप लोक होती, त्यांना आपण श्रद्धांजली देणार आहोत. तर अ, रोड बघा आपला इथं समोरच अ, पलावाचा जो गेट आहे ना, पलावाच्या गेटच्या अपोजिट साईडलाच आपल्याला यायचं आहे. हा गेट आहे. अ, या साईडला आपल्याला बघायला भेटतं हेदुटणे गाव आहे, या साईडला कोणी गाव आहे. आणि हा जो रस्ता आहे ना पलावा गेटच्या समोर, या गेटच्या समोरूनच आपल्याला यायचं आहे. या साईडला पलावा गेट आहे आणि इथनंच आपल्याला त्या ग्राउंडमध्ये यायचं आहे. इथे एक बॅनर लावलेला आहे, पाईपलाईनच्या बाजूलाच आपल्याला इथे यायचं आहे. अ, मित्रांनो आता आपण हायवे लागत आहे, अ, म्हणजे या साईडला हेदुटणे आहे आणि मागच्या साईडला आपल्याला अ, बघायला भेटतं खोनी. आणि याच्यामध्ये जो ग्राउंड आहे जिथे आपल्या रतनबुवा स्मृतीच्या सगळे एक भव्य मोठं भव्य असं मोठं आयोजन असतो, त्याच मैदानामध्ये आपल्याला यायचं आहे. समोरच आपण ग्राउंड बघताय, ग्राउंडमध्ये आपल्याला जमायचं आहे सगळ्यांना अ, ठीक नऊ वाजता. आणि नऊ वाजता आपल्याला एक अ, श्रद्धांजलीसाठी एक मोर्चा काढायचा आहे. तर नक्कीच संपूर्ण बैलप्रेमी सेवाभावी संस्थेमध्ये कार्यरत असलेले संपूर्ण लोकांनी तसेच अ, गाडा मालकांनी येऊन मोर्चाला अ, आपल्या या मोर्चाला म्हणजे आप- आपल्या देशात एक अ, श्रद्धांजली अर्पित करायची, जे कोणी या भ्याड हल्ल्यामध्ये अ, मरण पावले त्यांच्यासाठी.